नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा माध्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय, निवृत्तीनाथ महाराज, सर्व ईश्वर भगवान की जय, संकटमोचन हनुमान की जय, महामृत्युंजय भगवान की जय, नर्मदा मैया की जय, गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या कृपेने श्रावण महिन्यातील नागपंचमी सुमुहूर्त सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यासाठी आपण सर्वजण अनुष्ठानार्थी गुरुबंधू, भाविक बंधू भगिनी, बालगोपाल, ज्येष्ठ वरिष्ठ जालना भागातून आलेले, इकडं आदिवासी भागातून आलेले काही मंडळी, सर्वांना आणि सर्वांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. विश्वस्त मंडळामध्ये मधुभाऊ आहे, होळकर गुरुजी आहे, चंदू पाटील आहे, शिवाजी पाटील आहे, सर्व विश्वस्त मंडळीचे कोणी सदस्य असतील, अतुल शिंदे आहे, सर्वांना आणि सर्वांना जय जनार्दन नमस्कार. भजनी मंडळामध्ये श्री अंबादास कानडे बाबाजीच्या आणि डोंगरापासून या परिवाराची सेवा आहे आणि आस्थागायत ती चालू आहे. चांगल्या प्रकारची नोकरीचा आता रिटायर झाले तर केवळ आणि केवळ जनार्दन स्वामीचं कार्य आदरणीय भाऊ पाटलाबरोबर ते करतायत. बाबाजींच्या धर्मकार्यामध्ये अशा निष्प्रभ सेवा करणारे फार कमी असतात, म्हणून सर्व हरिभक्तपरायण मंडळीला, भजनी मंडळीला नमस्कार आहे. प्रक्षेपण करणाऱ्या मंडळीला पण नमस्कार आहे. मंगेश भाऊ, हेमंत भाऊ, उमेश भाऊ, समाधान भाऊ, सोपान भाऊ, मनोहर भाऊ, सर्वांना. आणि भेग भगवान श्री वयोवृद्ध, तुम्हाला सांगितलं काल, गेली पन्नास वर्षापासून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला आणि हृदयेश्वर महाराजांच्या पूजापाठ करून आपलं संपूर्ण आयुष्य सद्गुरू जनार्दन स्वामीच्या कार्यासाठी रिझवलं. असे आमच्या आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू वयोवृद्ध त्र्यंबक निवासी श्री परशुराम गिरजी महाराज यांना ओम नमो नारायण. श्री श्रवण गिरजी महाराज, श्री संतोष गिरजी महाराज, श्री जयराम गिरजी महाराज आणि भेग भगवान कोणी असेल त्यांना ओम नमो नारायण आहे. अन्न फुलार शुद्धी मंत्रातील आपण प्रत्येक मंत्राचं महत्त्व पाहताना शेवटचा मंत्र आहे अंजनी गर्भ संभूतम कुमारम ब्रह्मचारिणम दृष्टिदोषविनाशाय हनुमंतम स्मरम्यहम.
मारुतरायाचं स्मरण केल्यानंतर अन्नावरचा दृष्टीदोष जातो. यासाठी एक रामायणामध्ये दृष्टांत येतो की भगवान श्री रामराया रावणाचा आणि चांगली गती देऊन बिभीषणा राज्यगादीवर बसून ज्यावेळेस परत अयोध्येला आले त्यावेळेस सर्वांचा पूजन सत्कार, जसं आता आपण ही सेवाधारी मंडळी आहे, स्वयंपाक करणारी स्वयंसेवक, सगळ्या मंडळीचा सत्कार आज बाबाजींचं पूजन म्हणून प्रसाद म्हणून त्यांना आज सर्वांचे सत्कारावरून घ्यायचे. उद्या वेळ होत नाही, वेळ होतो आम्हाला इथून पूजापाठ करून इथून प्रवचन करून गेल्यावर थोडंसं ध्यानधारणा करून आहुती वगैरे टाकेपर्यंत साडेबाराच होऊन जातात, इतका वेळ जातो. कोणीकडे वेळ जातो काही समजत नाही. आठ दिवस कोणीकडे गेले काही कारण प्रवृत्ती एवढी असते. बरं कोणी कोणी येतं, बरं मोठमोठे व्यक्ती येतात. आज वकील साहेब आले, कोणी परवा जज वगैरे लोक असे मोठे जे सेवाधारी मंडळी आहे ते आल्यानंतर थोडं थांबावंच लागतं, म्हणून तुमच्याकडे यायला वेळ होतो. पण तेवढ्या वेळेमध्ये मोकळ्या जागा भरा का होईना श्रवणगिरी महाराज तुम्हाला थोडंसं सांगतात. आणि म्हणून द्या रामरायाने सर्वांचा यथोचित सत्कार केला. ही शिष्टाचार आहे महाराज, सगळ्याचा सत्कार. काही काय सांगते आपण म्हणतो ना, फुल नाही फुलाची पाकळी, पाकळीसुद्धा फुलाचीच आहे हे समजून घ्या. अल्पसगा संस्कार होईना किंवा सत्कार होईना किंवा पूजन होईना, ते बाबाजींचा प्रसाद आहे. तुम्हाला माहिती प्रसाद आहे, सर्व दुःखानाम हानिर्शोभज आहे. आणि म्हणून देव रामरायाने सर्वांचा सत्कार केला, सर्वांना सहभोजन दिलं. रामरायसुद्धा त्या भोजन पंक्तीत बसून जेवणार. असं घडल्यानंतर सगळ्या वानराला, सगळ्याला प्रजाप सगळ्या प्रजाजनाला आनंद आला. अशी पंगत बसली. मारुतरायाचं पात्र आणि श्रीरामरायाचं पात्र एका ठिकाणी एकाच रांगेमध्ये ठेवलं. उच्च आसनावर म्हणजे चौरंगावर पात्र आहे आणि बसायला आसन आहे. कधीही बसायला आसन असावं. तुमच्या व्यवस्था असेल घरी तर पाटावर ताट ठेवावं, चौरंगावर ताट ठेवावं, ठीक आहे, नाही तर निदान खाली थोडंसं पाणी शिंपडून, पण आसन मात्र बसायला पाहिजे. आपण जेवताना विशेष प्रकारची ऊर्जा शरीरामध्ये तयार होते, ती त्याची अर्थिंग होऊ नये, म्हणजे पृथ्वीत जाऊ नये ते. म्हणून पूजा करताना, जेवण करताना, पारायण करताना, अनुष्ठान करताना आपलंच आसन असावं, दुसऱ्याच्या आसनावर बसू नये. दुसऱ्याच्या आसनावर बसलं तर आपलं केलेलं पुण्य वाया जातं, म्हणजे त्याला जातं. म्हणून कोणाच्या आसनावर बसू नये, आपलं स्वतःचंच आसन असावं. आमच्या परिवारातले बघा तुम्ही, प्रत्येकाचे आसनं वेगळे वेगवेगळे आणि बाबाजीने सांगितल्याप्रमाणे आम्ही ते करतो. कोणाच्या आसनावर बसायचं तर आपलं आसन टाकायचं आणि मग त्याच्यावर बसायचं. आम्ही तर पहिल्यापासून बाबाजीच्या सेवेमधून असतानासुद्धा असं, तुम्हीसुद्धा शक्य होईल तेवढं आपल्याच आसनावर बसायचं असतं. आणि काही पूजापाठला नाही आणि किमान तुम्हाला आता ग्रस्त आश्रम आहे, पाहुणे रावळ्याकडे जावं लागेल, पण पूजापाठ करताना, पारायण करताना, जपतप अनुष्ठान करताना स्वतःचं आसन पाहिजे. असं दोन आसनं समोर मांडले. आणि मारुतरायाला असं वाटलं की आज रामरायाचं उच्चिष्ट खायचं. अरे देवा हो, उच्चिष्ट खायला फार महत्त्व आहे. वेदशास्त्र संपन्न आणि पुणा विद्यापीठाचे प्राचार्य सोनोपंत दांडेकर एवढे उच्च शिक्षित होते आणि त्यांनी <clears throat> जोग महाराजच्या कार्यासाठी आपलं सर्व आयुष्य सं वाहून दिलं. माऊलीच्या कार्यासाठी ब्रह्मचारी व्रत धारण केलं आणि एवढे उच्च शिक्षित असताना सुद्धा. आणि मग त्यांनी सांगितलं की जे काही आता उर्वरित आयुष्य आहे ते माऊलीच्या कार्यासाठी समर्पित करायचं. आणि त्यांनी महाराज तुम्हाला सांगतो की संपूर्ण जीवनभर माऊलीचा प्रचार केला आणि म्हणून त्यांना कधी सत्कार स्वीकारला नाही. कोणत्या गावाला जर त्यांचं कीर्तन ठेवलं तर फक्त नारळ घ्यायचे आणि ते पण तिथंच फोडून मुलांना वाटायचे. फक्त जाण्या येण्याचं भाडं सी एस टीनं जायचे. त्यांचे एक गुरुजी होते, आता होळकर गुरुजीसारखे पालखेडला आणि आहेर गुरुजी म्हणून होते, ते त्यांना निफाड रेल्वे स्टेशनवरून आणि सायकलवर घेऊन जायचे. एवढा मोठा महापुरुष तर इतकं हे महाराज, हे काय म्हणतात त्याला, सेवाचा भाग आहे, म्हणून ते सत्कार स्वीकारत नव्हते. आणि रामरायाचा सत्कार त्यांना असं वाटलं की त्यांचं उच्चिष्ट खावं. त्यांचं एक कीर्तन फार महत्त्वाचं आहे. संताच्या द्वारी व्हावे ते श्वान, ते ते उच्चिष्टाचे होईल सेवन, ते ते पडेल राम नाम कानी. असा अभंग आहे तुकाराम महाराज की मी संताच्या दारात, माऊलीच्या दारातला कुत्रा आहे, नका देवाच्या दाराचा कुत्रा नका मोलू दातारा, ते मला हाड म्हणणार नाही, त्यांच्या दाराचा मी कुत्रा आहे. अर्थात कुत्रा शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ आहे कुतारा, कुकर्मापासून ज्यांनी तारलं असे सद्गुरू माझे आहेत, असं पण त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, आज तिथं उच्चिष्टाचं सेवन होईल तर मला चांगले हे मिळेल, पुनर्जन्म चांगला मिळेल. असं म्हणतात की कुत्र्याची योनी शेवटची असते. बघा तुम्ही इथं पण पहिल्यापासून एक कुत्रा असतोच, गणेश बाबाकडं पण सध्या एक कुत्रा असतो. आता गुरुजींना सांगितलं की समाधीजवळच एक कुत्रा आहे, फार मोठा आहे, फक्त काय खायचं तर खातं, आमच्या तर पेढेच खाते फक्त, ते म्हणते ते पण पेढेच खातात आणि बाबाजीच्या त्या पायरीवर बसून राहत असतं काहीतरी पूर्वजन्मीचं सुकृत त्यांचं. आणि आता दोघांना मनात आलं का, रामरायाच्या पण मनात आलं की आज मारुतरायाने एवढं मोठं कार्य केलं, त्याच्या मारुतरायाच्या कार्यातून आपण उत्तीर्ण होऊ शकत नाही, एवढे त्यांचे उपकार आहेत मारुतरायाच्या. आणि प्रत्यक्ष शिव आहे, अकरावं रुद्र आहे आणि ते माझं आराध्य आहे, तरी पण त्यांनी माझी सेवा केली. म्हणून आज चांगला सुप्रसंग आहे, म्हणून आता मी रामरायाचं मारुतरायाचं उष्ट खाणार आहे. आणि सगळं झालं, अहम वैश्वानर झालं, पुंडलिकवर झालं, बसा तुम्ही नाही तिकडे अयोध्येला पंगत आहे, <laughs> नाही तर तुम्हीच बसणार. आणि आता जेवणार. रामरायाने सांगितलं मारुतराय तुम्ही बसा जेवा. मारुतरायाने सांगितलं तुम्ही खा. असं काय दोघं चाललं, तुम्ही बसा अगोदर, ते म्हणजे तुम्ही बसा अगोदर. सांगितलं की भगवान प्रभू आतापर्यंत काहीच मागितलं नाही, न खायला मागितलं, आम्ही वानर आहे, कुठेही फळं खातो, कपड्याची गरज नाही, जन्मतात कासोटी आहे, कधी कपडा मागितला नाही, कधी खायला मागितलं नाही, कधी काही मागितलं नाही, पण मला आज मागायचं आहे, मला तुमचं उच्चिष्ट खायचं आहे. एवढं आहे का माझं, आतापर्यंत मी काही मागितलं नाही. कपिशे उरी नाम नाही, त्याच्यापेक्षा मला दुसरं काही नाही. शेवटी अहम भक्त पराधीना, अपना मान टले तो टले, भक्त का मान न टले. म्हणून रामरायाने एक घास घेतला, मारुतरायानं ते उच्चिष्ट घेतलं. महाराज असं आनंद झाला. आता माकडच नाचून नाचून जेवले, तुम्ही नाही तिकडं मारुतराय नाही, तुम्ही पाठ घेता नाचता, माझ्यात प्रवचनात ठीक आहे. आणि रामरायाला एवढा आनंद झाला की मारुतराय अरे बाबा तू तू या पंक्तीमध्ये जो जेवायला बसेल आणि तुझं जो स्मरण करेल त्याला त्या अन्नावरचं दृष्टी जो जाईल, हा रामरायांनी मारुतरायाला दिलेला आशीर्वाद आहे, म्हणून द्या. आणि मारुतरायाची भक्ती ही चिरंजीव आहे. मारुतराय चिरंजीव आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासम मारुती हे सात चिरंजीव आहे, याचं सकाळी सकाळी स्मरण करावं. आणि म्हणून मारुतराय रामरायाचा अवतार कार्य संपल्यानंतर मारुतरायाने सांगितलं, प्रभो माझं जीवन फार अवघड होऊन जाईल बा तुमच्याशिवाय. अरे म्हण नाही, जिथं रामायण चालू आहे ना, जिथं भगवंताचं माझं नामस्मरण करताना त्यांचं रक्षण करण्यासाठी तुला जा काम देतो, म्हणजे मला काहीतरी काम द्या. म्हणून बाबा हो, ज्या ठिकाणी रामायण असतं त्या ठिकाणी एक पाठ चौरंग मानले जातं, तिथं मारुतरायाचं फोटो ठेवलं जातं आणि मारुतराय त्या कार्याला येतात. आणि या ठिकाणी जपतप अनुष्ठान आहे तर मारुतराय रक्षण करतात, का ते चिरंजीव आहे. एक घडलेला प्रसंग तुम्हाला सांगतो आणि <clears throat> आमटी वाढायला लागा. घडलेला प्रसंग असा आहे की <clears throat> आजोबा आजी तीर्थयात्रेला निघाले. मध्य प्रदेशमध्ये चित्रकूट आहे आणि त्या चित्रकूट यात्रेला जसं रामनवमी म्हणा, हनुमान जयंती म्हणा, ते मध्य प्रदेशचे उत्तर प्रदेशचे लोक रामरायाचे दर्शनाला जातात. आता अयोध्येला दररोज लाख लोकही म्हणतात, एवढं मोठं तिथं आता आयोजन झालं, मंदिराचं काम झालं. आणि चित्रकूटला गेले, ज्या ठिकाणी भगवान काही वर्ष राहिलेले, चित्रकूटे घाट भई संतन की भीड, तुळशी चंदन घसे तिलक करे रघुवीर, असं वर्णन आहे तिथं. तिथं स्फटिक शिला आहे.
सीतामाई आणि रामरायाच्या मध्ये ते धनुष्य असायचं. इकडच्या बाजूला सीतामाई चौदा वर्ष स्पर्श नाही, गंमत नाही, ग्रस्ताश्रमी तसं रामराय, म्हणून ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे. दोघांच्या मध्ये ते धनुष्य आणि ती त्या दोघांचे ज्या ठिकाणी निवासी म्हणजे झोपलेले त्याला स्फटिक शिला म्हणतात. अजूनही त्या खुणा आहेत तिथं. आम्ही गेल्या तर आम्ही पाहिलं त्या ठिकाणी जाजोबा लहान मुलगा असायचा सारखा आला, मला घेऊन चला बाबा, मला घेऊन चला. आता नातवाचं कौतुकच असतं, मुलापेक्षा नातवाचं कौतुक जास्त. एखाद्या वेळेस मुलाला सांभाळत नाही पण नातवाला मात्र डोक्यावर डोक्यावर घेतात, त्याला खाया प्यायला देतात. ते नातवाने एक दिवस आजोबाला विचारलं, आजोबा आजोबा तुमच्या डोक्यावर केस का नाही? त्यानं सांगितलं, आजोबानं सांगितलं, होते बाबा, काही तुझ्या आजीनं उडवले, काही तुझ्या बापानं उडवले, आता राहिलेले मात्र तू उडू नकोस. ते मुलगा यांचं स्नान वगैरे झालं, ते पूजापाठ झाली, तर मुलं ते पाण्यात खेळायला लागले. आता मुलंच ते लहान मुलं पाण्याचं फार आवड असते. खेळता खेळता काय झालं, मोठ्या प्रवाहात गेलं वाहून. यांची पूजापाठ झाल्यानंतर कुठं लेकरू कुठं लेकरू, हे तिकडं असं आहे जसं आपल्याकडं हरिपाठ आहे, तिकडं उत्तर प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये हनुमान चालीसा सगळ्या बाया माणसाचं सगळ्यांचं पाठ आहे. जय जय हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव नाही संकट कटे मेरा, माझं बच्चा वाचलं पाहिजे, माझं बच्चा कुठं, माझं लेकरू कुठं, माझं लेकरू कुठं, मारुतीरायाचं स्मरण करायला लागले. संकट कटे मिटे सब पीरा जो समीर, अरे बाबा तू संकटाचा नाश करणार आहे, माझ्या लेकरूला शोधून आण, माझ्या लेकराला शोधून आण. आणि चित्रकूटला जर तुम्ही गेले तर खूप माकडं आहे. आता ते मुलगा वाहत चाललं, त्या माकडानं पाण्यात उडी मारली आणि त्या मुलाला बाहेर काढलं. एक अक्षरही खोटं नाही. कल्याण मासिकमध्ये पढो समजो और करो असा एक एक भाग आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये ही घडलेली घटना आहे. नाव गाव पत्ता सर्व आहे. आणि म्हणून द्या हो, तिनं विचार केला, अरे माकडाच्या हातात कसं काय आपलं लेकरू, ती घाबरली. आता माकड म्हणलं तुम्हाला माहिती आहे बोच करतं ते. आणि इथं पण काल परवा मारुतराय येऊन गेले, मारुतरायाच्या मंदिरापाशी थांबले आणि कुठं गेले काय माहिती, परत पाहायला आले असं काय चालू आहे काय, योग्य चालू आहे का नाही, असं काय तर निरीक्षण करायला का. आता हे रामाचीच भूमी आहे म्हणून द्या हो, हनुमान चालीसाचा पाठ कुठेही कसंही करा, ते आपल्यासाठी अत्यंत हितकारक आहे. ते चिरंजीव आहे, ते आपलं रक्षण करतात, संकटाचा नाश करतात आणि अन्नावरचा दृष्टीदोष पण काढतात. दुसरा भाग असा आहे की पहिल्यापासून तर आजपर्यंत जे सांगितलं ते तुम्हाला दुपारीच सांगितलं. आता एक विनंती अनुष्ठानार्थीला, उद्या आपल्या कार्यक्रमाची सांगत आहे. विधी पूजा नियम जाम झाला आपला, थोडा सत्संग झाला की तुम्हाला परत बोलण्यात येईल. त्यावेळेस येताना जसं आपण विधीला येतो आसन माळ घेऊन, पण येताना ताट तांबे घेऊन यायचा आणि मग तसंच रांगेत बसायचं. आणि मग बसल्यानंतर थोडा सत्संग झाला की तुमचं मग मौन सोडण्यात येईल. मौन सोडलं की मग तुम्हाला तुमचं जेवण अगोदर म्हणजे पारण तुमच्या अगोदर होतील, मग बाकीच्यांची पंगत होईल. माता भगिनीची पंगत या ठिकाणी असते आणि पुरुषांची पंगत खालच्या जय जनार्दन गार्डनमध्ये असते. असं नियोजन आहे. आणि हे करत असताना मात्र ज्यांना स्वयंपाकाची थोडीफार माहिती आहे, आठ दिवस द्या हो, डोळे पाहिले का त्या स्वयंपाक करणाऱ्याचे किती भट्टीचे, बरं गॅसची भट्टीने डोळ्याला त्रास होतो. मग तिथं थोडा आता स्वयंपाक जास्त मोठ्या मो जास्त प्रमाणात करावा लागतो, म्हणून सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत आपला स्वयंपाक पूर्ण झाला पाहिजे. आता तुमचं फराळ संपलं की देवा हो, तुमचं फराळ संपत नाही तर संपूर्ण भांडे घासले जातात. इतके सेवाधारी मंडळी बरोबर चांगले शिक, काही चांगले शेतकरी आहेत, काही चांगले व्यापारी आहेत. तुम्हाला पाहिजे का संतोष भाऊ किती श्रीमंत आहे, तरी पण तो फरशी पुसतात, सगळे कार्य करतात. ताजने वकील मुलगा आहे कोर्टात वकील आहे, ते पण वकील आहे, ते पण पुसतात. खैरे साहेब इंजिनियर आहे, तरी परंतु आता एका विद्यार्थी आला आपला रमेश म्हणून, पी एच डी आहे, बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर म्हणून आहे. आता तर पी एच डीला शिकवण्याची त्याला बढती मिळाली आमच्या मोहमाळच्या यज्ञाच्या वेळेस, मोहमाळच्या कार्यक्रमाच्या वेळेस बाबा म्हणून मला बढती मिळाली, हे झालं, मग आज पगार वाढला. आदिवासी आपल्याकडे शिकलात, नंतर कोपरगावला पण शिकला, दोन तीन वेळेस विधी पूजापाठ. अरे बाबा काय सांगायला पाहिजे. असे घ्या आमची काय कळकळून विनंती आहे मुलांना. मुलांना आश्रमात म्हणलं का नको नको नको, तिथं सकाळी उठा लागत, गार पाण्याने आंघोळ करायला लागत, काय बिघडलं, थोडा त्रास घेतलाच पाहिजे देवा हो. पण मुलांची आजकालची परिस्थिती त्रास सहन करण्याची नाहीच आहे. आणि बिचारे बाबाजीने सांगितलं की जे आपल्या कळपातले ना ते बरोबर येतील बाबा, काही चिंता करू नका. मेंढ्याचे कळपातले जसे आपल्या कळपातले तेच येतात, सगळे नाही येत, काही निमित्त करून घरी निघून जातात. आणि म्हणून द्या हो, ज्यांना स्वयंपाकाची माहिती त्यांना चार चार पाच पाच दहा दहा लोकांना जायचं, स्वयंपाकाला मदत करायची. तिथं आचार्याचं डोकं खायचं नाही. आठ दिवस त्याचं डोकं तापलेलं असतं, तो दिन झारे टाकून जाई निघून. मग तर तिथं त्यांना सांगितलं तेच करायचं, तिथं डोकं लावायचं नाही. तर काही केलं फार हौस आहे डोकं लावायचं, हे असंच का, हे तेवढंच का टाकलं, अमुक का टाकलं, तुला करायचं काय, तुला सेवा करायची ना, बाकी आहे ना काय. मग असं राहतं. काही काही असे लोक असतात की एक हेल्पर आणि सतरा सुपरवायझर, अशी अवस्था आहे काही काही ठिकाणी. पाहिलं फार सवयच असते आणि म्हणून <laughs> तसं काही करू नका. शिवाय आणखीन तुझ्या माझी हात जोडून विनंती राहील की तुमची पहिली पंगत झाली का एक दोन पंक्तीला वाढण्यासाठी मदत करायची, हे थोडं अवघड आहे.
बाबा येतो, या बाबा, काय करणार, बाकीचे वाढतात. पण जे इथलचे स्थानिक आहे त्यांनी थोडेसे वाढण्यासाठी मदत केली पाहिजे. दोन आता सोम हे श्रावणी महिना, श्रावण महिना आहे आणि शिवाय शनिवार सुट्टी आहे, त्याच्यामुळं भाविक बंधू जास्त येतात आणि त्यांना वाढण्याची फजिती होते. बरं, जे वाढायला राहतात ना त्यांनाच वाढायला कोण राहत नाही, असं भाग आहे. मला तुम माझं कौतुक करावंसं वाटतं आमच्या गोंधनखेडा भागात. अरे तीस ते चाळीस हजार लोकांना मायबहिणी पाणी वाढतात, संपूर्ण जेवण झाल्यानंतर स्वयंसेवक जेवतात आणि त्यांना पण वाढतात. तीस चाळीस हजार मा माणसाला पाणी वाढणं सोपं आहे का? भात देणं सगळ्याला, जेवताना तीन वेळेस पाणी पिलं तरी वाढतात. मी कौतुक म्हणून नाही सांगत, पण संस्कार लागले. आणि शेवटी असं की पूर्ण पंक्तीला वाढल्याशिवाय कोणी जेवत नाही. आपल्याकडे इथं वाढलं की इथं खाऊन घ्यायचं, तो परत येणार इथंच वाढतो, ते पलीकडे तसं राहून जातं. हे किती वेळेस सांगितलं प्रदोष पंक्तीला सुद्धा, पण हा चांगला संस्कार इथलचाच आहे, इकडच्याच भागात आहे. तिथं पूर्ण पंगत झाल्याशिवाय मग दहा पंधरा हजार लोकांची पंगत जरी असेल तर पूर्ण वाढ झाल्याशिवाय आणि जय झाल्याशिवाय बसत नाही. आपलं तर जयचा विचारच करत नाही. पहिलं वा जे वाढलं तेच खाऊन टाकतात आणि वाढणार परत पहिलंच ताटावर अरे मला आणि तिकडचे वाढणं तसंच राहणार. हे तुमचं निंदा करत नाही, पण वस्तुस्थिती मी पाहतोय आता. प्रदोष जसा सुरू झाला तसा. आणि म्हणून द्या हो ते स्वयंपाकाला मदत केली तर विनंती आहे विश्वस्त मंडळाची पण आमची पण वैयक्तिक, आणि उद्या पण वाढण्यासाठी मदत करण्याची. आणि तुम्हाला सांगितलं की तुम्हाला वेळ असेल तर या बाबा श्रमदान करायला. दोन दि पा आठ अनुष्ठानच्या वेळेस श्रमदान करणे ठराविक लोकांनाच करावं का? आपण नाही करता काही, आपल्याला वेळ नाही का? आपल्याला पुण्य लागत नाही का? अरे जो करील श्रमदान त्याला घडेल चारीधाम. सद्गुरू जनार्दन स्वामी सांगायचे की श्रमदानात आठ मंदिर बांधले जनार्दन स्वामींनी, मग आपण थोडंफार श्रमदान करू शकत नाही? रविवार आहे, सोमवार आहे, सोमवार रविवार दर्शनाचा नियम करा काहीतरी, स्थानिक लोकांनी करा. अरे बाबा एक एक सद्ग्रस्त आहे बिचारा, साखरीहून येतो दर प्रदोषला, साखरी धुळ्याची दर प्रदोषला, बरं दोन्ही प्रदोषला, काय श्रद्धा आहे. आणि बाबा तुमच्या कृपेने दरवर्षी अमरनाथ जातो, कधी मला संकट आलं नाही. अमरनाथची यात्रा किती अवघड आहे, कधी अर्ध्याच यात्रेतून यावं लागतं, कधी काय होतं कधी काय होतं, ती बॉर्डरवरची यात्रा आहे. मला सांगायचं की असं श्रद्धावान लभते ज्ञानम, अशाला संरक्षण सद्गुरू जनार्दन स्वामी करतात महाराज. म्हणून काहीतरी नियम केला पाहिजे. आणि थोडा वेळ असेल तरी या ना, जे असेल ते श्रमदान करा ना, किती चांगलं आहे. गोंधन खेळायला बघा तुम्ही, ती ते चाळीस चाळीस महिना येतात, गाईचं शेण काढतात, गाईला वैरण टाकतात. आणि म्हणून द्यावं हा सेवाभाव आहे. येणं सुद्धा आपल्याजवळ द्यायला पैसा नाही ना, तर निदान तन पवित्र सेवा करे, हे सुद्धा देणंच आहे, हे सुद्धा दानच आहे. म्हणून द्यावं. आतापर्यंत तुम्हाला जे काही सांगितलं पुष्कळ असं अन्न फलाहार शुद्धी मंत्र जरी चांगलं चांगलं जे अभ्यास लोक कौतुक करतात, तुम्ही पण ध्यानात ठेवा. घ्या पाणी आता. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितां प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्. अहं क्रतुरहं यज्ञः सदाहमहमौषधं मंत्रहमहमेवाज्य महमग्निरहमुतम्. ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्म कर्म समाधिना. यज्ञशिष्टाशना संत मुच्यन्ते सर्वकिल्बिष यज्ञशिष्टामृतभुज यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिर्शुभ जायते. प्रसन्नते तशु याशु बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. श्री आजची जे पंगत करते आहे दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस शुक्रवार, दुपारची पंगत आहे लालन दत्तू सदगीर. आणि आता संध्याकाळची पंगत आहे सुनील हरिभाऊ काळेकर आणि अमोल काळेकर अशा दोन या परिवाराचे आहे. हे परिवार कुठला आहे मला पाहिल्यानंतर समजेल. चांगलं शेवटच्या हा फलाहाराची पंगत देणारे हे दोन अन्नदाते आहेत. त्यांचा सत्कार आपले विश्वस्त मंडळाचे श्री मधुभाऊ असेल, चंदू पाटील असेल, गुरुजी असतील आणि सर्व.